नमस्कार, माझ्या नाव व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एम एम एल एच्या महाराष्ट्र मंडळाच्या अ, दिवाळीच्या कार्यक्रमाला आलेलो आहे. कसा आम्ही हा प्रोग्राम साजरा करणार आहे आणि काय काय या प्रोग्राममध्ये आहे ते तुम्हाला आता मी दाखवतो. एंट्रीलाच असे केळीचे पानं आणि फुलांच्या माळांनी असे स्वागत झालेलं आहे. हा जो प्रोग्राम आहे तो एका मोठ्या हायस्कूलमध्ये आहे आणि हे जे हायस्कूल आहे हे खूप मोठं त्यांनी असं रेंट केलं आहे, कारण की या प्रोग्रामला मराठी पाचशे ते सहाशे लोक येणार आहे. इथे या मोठ्या जागेमध्ये थोड्या वेळातच असे शोभायात्रेला सुरुवात होणार आहे. आपले स्वागत शाळू घातलेल्या बाईने आणि धोतर घातलेल्या माणसाने केलेलं आहे. सुंदर सुंदर रांगोळ्या, गणपतीची मूर्ती बघून मला असं वाटलं की आपण इंडियाच्या प्रोग्रामला चाललो आहे की काय. या प्रोग्रामसाठी आपल्याला आधीच रजिस्ट्रेशन करायला लागतं, म्हणून आम्ही ते रजिस्ट्रेशन केलं होतं. मग इथे येऊन आपल्याला नुसतं आपलं नाव सांगायला लागतं आणि मग त्यांना कळतं रजिस्ट्रेशन केलं आहे की नाही.
तीन दे त्यांना. Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
हा जो प्रोग्राम आहे हे महाराष्ट्र मंडळ लॉस एंजलिस याचे पन्नास वर्ष झाले म्हणून असं आयोजित केलेला आहे. पन्नास वर्षामध्ये जे पण घडलं त्याच्यासाठी त्यांनी अशी ही स्मरणिका केलेली आहे. दिवाळी असली तर फराळ तर असतोच, त्याच्यासाठी त्यांनी असे आम्हाला नाश्त्यासाठी फराळ ठेवलेला आहे. पूर्ण हायस्कूल हे डेकोरेशननी सजून गेलेलं आहे. लहान मुलांनी वेगवेगळी वेशभूषा करून ढोल ताशा आणि लेझिमच्या गजरात शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे.
शोभायात्रा झाल्यानंतर असे हलकं फुलकं जेवण होतं पावभाजीचं आणि त्याच्यानंतर आम्ही पुढच्या प्रोग्रामसाठी तयार झालो. पहिलाच कार्यक्रम होता मराठी प्रश्नमंजुषेचा.
पहिला प्रश्न, बारा ज्योतिर्लिंगांपैकी किती ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत? लिंग आहेत भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर, औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ.
आता या इथे स्क्रीनवर तुम्हाला एक गाणं दाखवलं जाईल ज्याचा ऑडिओ बंद असेल, फक्त व्हिडिओ असेल आणि हे गाणं तुम्हाला ओळखायचं आहे.
आणि ज्याला येतंय त्यांनी हात वर करा, आम्ही मायक्रोफोन तुमच्याकडे आणू.
प्रॉम्प्टिंग करू ऑलरेडी एक हात आलाय पहिला वरती.
एक हात मान.
वा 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 वा. अवघड ठिकाणी दुखणे आणि हे या पहिला हात वर आलाय.
आहे अवघड ठिकाणी दुखणे आणि जावई वैद्य.
करेक्ट.
आतापर्यंत एकूण किती मराठी साहित्यिकांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आणि त्या व्यक्ती कोण? नाव.
आपल्याला आन्सर इकडनं आलाय, इकडच्या प्रेक्षकांमधून भालचंद्र नेमाडे. नाव निलेश कंसेनी आन्सर दिला आहे चौथा, भालचंद्र नेमाडे दोन हजार चौदा.
त्याच्यानंतर आमचा फॅशन शो होता, त्याचा मी पूर्ण व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर नक्की बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर नक्की जाऊन व्हिडिओ बघा.
सुंदर गाण्यांवर आधारित असा हा फ्युजन फॅशन शो.
फॅशन शो झाल्यानंतर मंडळाचे गोंधळी असं एक कॉमेडी स्किट होतं.
अरे आता आवाज येतोय, पण तू आहेस कुठे? किती आवाज येत होता बॅकग्राऊंड मध्ये?
अरे साडेसातच्या शोला आलो होतो. सात वाजता होती ना मीटिंग.
धन्य.
मला वाटलं अर्ध्या तासामध्ये संपून जाईल आणि माझा मूवी होईल.
वा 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 वा, क्या बात आहे. एक जण स्वयंपाक करत मीटिंग करतोय, एक जण थिएटर मधनं मीटिंग करतोय. त्याला मला मा- माहिती असलं असतं मला तर मी गेलो असतो मिसळ खायला मामलेदार.
माझ्या पुढच्या कवितेचं नाव आहे, चारोळीचं नाव आहे टॉम क्रूज. म्हणजे तो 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 मॅव्हरिक वाला? हा, टॉप गन मिशन इम्पॉसिबल मॅव्हरिक वाला टॉम क्रूज. ऐका तर.
एक, दोन, तीन. चहा पाणी आणि मुलांसाठी जादूचे प्रयोग झाल्यानंतर मराठमोळी सुवर्णसंध्येचा कार्यक्रम चालू झाला. प्रोग्राम बघण्यासाठी संदीप दीक्षित बी एम एमचे अध्यक्ष उपस्थित होते. बी एम एम म्हणजेच बृहन महाराष्ट्र मंडळ. अमेरिकेमध्ये जे सगळे मंडळ असतात ते बृहन महाराष्ट्र मंडळ यांच्या खाली असतात.
असं म्हणता येईल की जे सगळ्या नॉर्थ अमेरिकेमध्ये बी एम एमकडे आहे. आज बी एम एमचे सगळे इनिशिएटिव्ह लहान प्रत्येक वयोगटासाठी आहे. शाळा तुम्हाला माहिती आहे.
या दिवाळी संध्याच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला श्लोक, अभंग, चित्रपटातील गाणी, भारुडे, गीतरामायणमधले गाणे, लावणी आणि खूप काही बघायला मिळणार आहे.
सुंदर असे कार्यक्रम झाल्यानंतर पोट पाणी तर पाहिजे, तर त्याच्यासाठी महाराष्ट्र मंडळाने असे मराठी थाळी जेवायला ठेवली होती. चला आता मी जेवतो, तोपर्यंत माझे बाकीचे व्हिडिओ नक्की माझ्या चॅनलवर जाऊन बघा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा प्रोग्राम भारतामध्ये होता की अमेरिकेमध्ये होता हा प्रश्न तुम्हाला पण पडला का? ते पण मला कमेंट करून सांगा. Thanks for watching this video. तुम्हाला अमेरिकेतला दिवाळीचा कार्यक्रम कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.